हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्या सर्वांना आपण कायम young अँड energetic राहायला पाहिजे असं वाटते का नाही? हो, प्रत्येकाला वाटते. मग शक्य एवढं आपण young अँड energetic कसं राहू शकतो हेचे मी आज तुम्हाला golden rules देणार आहे. हे प्रत्येकानं फॉलो केले का नाही आपण कायम young राहतो. सर्वात पहिलं म्हणजे प्रेझेंटमध्ये राहायचं. नाही ते हो आमचे लहानपणी असं होतं, आम्ही शाळेत असताना असं होतं. नाही, पूर्वीचे दिवस गेले, संपले ते. आज काय आहे एक्सेप्ट आणि लिव्ह इन the present. हे पहिलं फॉर्म्युला. प्रेझेंटमध्ये, वर्तमानात राहायचं. नाही ते काही लोकांना सवय असते बघा, आमचे लहानपणी का नाही एवढं होतं, आमची एवढी श्रीमंती होती, एवढं मोठं. अहो, आत्ता आज ह्या क्षणाला काय आहे ती सत्य परिस्थिती आहे, ती आपण एक्सेप्ट करायला पाहिजे आणि त्याचेप्रमाणे राहायला पाहिजे. So first principle is live in the present. प्रेझेंटमध्ये राहायचं. आणि दुसरं, नुसती बडबड बडबड करायची नाही, जास्त बोलायचं नाही. ऐकून घ्या, कोणी काही म्हटलेलं ऐकून घ्यायचं. म्हणून आपल्याला देवानं दोन कान दिलेत आणि तोंड एकच दिले का म्हणजे जास्त तुम्ही ऐकायला पाहिजे आणि कमी बोलायला पाहिजे. त्यामुळे दुसऱ्यांना काही सांगितलं नाही बाबा असं कर असं कर, हो ऐकून घ्या ना. आणि ऑब्झर्व मोर, जास्त निरीक्षण करा, आजूबाजूला काय होते, काय करते. इवन आपण आपले कुठेही तुम्ही जाता तिथे सगळं ऑब्झर्वेशन करा. किंवा कुठे कोणाच्या घरी गेला तरी ते कसं घर अरेंज करून ठेवले, किती सुंदर ठेवले, किती छान ठेवले, हे जरा ऑब्झर्व करा आणि हवं तर तुम्ही नंतर फॉलो करू शकता. त्यामुळे निरीक्षण करा. प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि योग्य असलेलं आपण आपले जीवनात फॉलो करायचं.
आणि नंतर कायम आपण विद्यार्थी म्हणून राहायचं, नवीन नवीन शिकत राहायचं. नवीन शिकत राहताना खूप उत्साह येतो, खूप उत्साह येतो. आणि हे बघा, आपल्याला माहीत नसलेल्या कितीतरी गोष्टी आहेत. कोणाकडनंही शिकून घ्या, लहान मुलांकडनं शिकून घ्या. आता तुम्हाला मी सांगते, व्हिडिओला व्हॉइस ओव्हर कसं द्यायचं हे मी निवाकडनं शिकले. आठ वर्षाची मुलगी, तिच्याकडनं मी हे शिकून घेतलं. त्यामुळे कोणाकडनं आपण शिकतो हे करू नका, शिकत राहावा जे तुम्हाला आवडते. तर तुम्हाला एका नवीन लँग्वेज शिकायची असली, ओके, शिकून घ्या ना. आणि कधी पुढे त्याचा फायदासुद्धा होईल बरं का. आज आपल्याला माहीत नसते. आता आम्ही शाळेत असतानाच सांगते, खूप वर्षापूर्वीचं, जवळजवळ पन्नास साठ वर्षापूर्वीचं, आमच्या शाळेत एक शिक्षक होते, हिंदी शिकवायचे सर. ते चायनीज शिकत होते. सगळे लोक म्हणायची, इथे बसून चायनीज शिकलं की काय उपयोग, ते काय बोलतात हे कळते का कोणालाही, असं म्हणायचे. तेव्हा काही ऑनलाईन वगैरे काही नव्हतं, ते पुस्तकं घेऊन हे करून हे शिकायचे. ते शिकले ते चायनीज. नंतर रिटायरमेंट नंतर त्यांचा मुलगा चीनमध्ये राहत होता, तेव्हा हे तिथे गेले आणि तिथे त्यांना हिंदी शिकवायचं कामसुद्धा मिळालं. बघा, ते म्हणाले, मी शिकत होतो तेव्हा मला आवड होती, मला खूप मजा वाटायची शिकायला, म्हणून मी शिकलो. ती म्हणजे अशी पिक्टोरियल टाईप असते ना, पिक्चरची लिपी असते, त्यामुळे त्यांना खूप आनंद वाटायचा, म्हणून ते आनंदानं उत्साहानं शिकले. शिकताना त्यांना माहीत नव्हतं ह्याचा कधी उपयोगी पडेल म्हणून, पण पुढे ते चीनला गेल्यावर तिथे ते हिंदी शिकवत होते, म्हणजे त्यांना त्यांची भाषा येणारा माणूस पाहिजे होता शिकवायला. त्यामुळे हे कधीही उपयोगाला पडते. त्यामुळे कायम नवीन काहीतरी शिका. तुम्हाला टेक्नॉलॉजीचं इंटरेस्ट असलं की तर शिका, काही जे तुम्हाला आवड आहे. संगीत शिकायची आवड आहे ना तर शिका, नवीन भाषा शिका, काही पण कीप ऑन लर्निंग. असं म्हणायचं नाही मी आता सत्तर वर्षाची झाले, आता काही उपयोग मला शिकून नाही आहे. सत्तर असू देत, ऐंशी असू देत, नव्वद असू असू देत, कायम आपण नवीन काहीतरी आपल्याला उत्साह येतो, मग आपण खूप energetic फील करतो. त्यामुळे कायम आपण काय ना काहीतरी शिकत राहायचं, ह्याला बंद करायचं नाही.
फुल स्टॉप कधीच नाही शिक्षणाला. जन्माला आलेपासून मूल शिकत जाते तर शेवटचे श्वासापर्यंत शिकत राहायचं. आणि हे सगळं करताना आपल्या आरोग्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. हेल्थ is wealth म्हणतो आपण. आरोग्य चांगलं नसलं तर काय उपयोग? त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यायची, चांगलं फ्रेश अन्न जेवायचं, जंक फूड खायचं नाही, पाणी भरपूर प्यायचं, व्यायाम करायचं, मेडिटेशन करायचं, काही मेंटल एक्सरसाइजेस करायचे, म्हणजे आपले हेल्थची आपण काळजी घ्यायची. आणि पुढचं महत्त्वाचं, तुम्हाला तरुण ठेवायला कंट्रोल आपले रागावर, मत्सरावर, स्ट्रेसवर, टेन्शनवर, इगोवर, मी कोणतरी आहे, हे सगळेवर कंट्रोल ठेवायचं. तुम्हाला हे सगळेवर नियंत्रण ठेवायला कळलं, हे सगळं तुम्ही तुमचे ताब्यात ठेवलात, मद, मत्सर, मोह, क्रोध सगळं, की तुम्ही कायम तरुण राहता. आणि भरपूर हसत राहायचं. हसत राहिलं की कसं हॅपी हार्मोन्स क्रिएट होतात. आणि कोणाशी तुमची तुलना करू नका. नाही ते माझी मैत्रीण बघा किती हुशार आहे, किती अमुक आहे, मी असं आहे. नेवर. कोणाशी आपली तुलना करायची नाही, कंपॅरिझन करायचं नाही आणि कशाची काळजी करत बसायचं नाही आणि हसायचं मोर. इंग्लिशमध्ये म्हणतात worry less and laugh more. आपण जास्त हसताना काय होते, आपले सगळे हॅपी हार्मोन्स रिलीज होतात आणि तुम्ही आनंदी राहता. इन अदर वर्ड्स, तुम्ही खूप असं young राहता. आणि का नाही, आपले रिलेशन्स असतात फॅमिलीबरोबर म्हणा, हां, छानपैकी राहायचं, फॅमिलीला प्रायोरिटी द्यायची. नाही ते काय होते, मुलं आपली लहान असतात तेव्हा आपण कामात बिझी बिझी, मुलांच्या जवळ बसायला सुद्धा आपल्याला वेळ नाही, त्यांच्याशी बोलायला वेळ नाही. मग मोठं झाल्यावर आपल्याला वाटतं, यो त्याचा लहान त्याचा मोठा कसं झाला कळत नाही मला. नाही, असं होता कामा नये. प्रत्येक क्षण आपल्या आयुष्यात येतो तो आपण एन्जॉय करायला शिकायला पाहिजे. आपण आई बाबा होतो तेव्हा छोटं बाळ येतं आपल्या घरात, ते बाळाबरोबर आपण खेळणं, वेळ काढणं, हे सगळे प्रत्येक मोमेंट आपण एन्जॉय करायला पाहिजे. आणि काही करताना आपल्या फॅमिलीला आपण आधी प्रायोरिटी द्यायला पाहिजे. आपली माणसं ही आपली, म्हणजे घरातलं आपलं वातावरण चांगलं असलं, प्रेमळ असलं, ह्याचा खूप आपल्या मनावर पण परिणाम होतो. पुढचं फॉरगेट अँड फॉरगिव्ह पॉलिसी. काही नको तर घडलं असेल आयुष्यात, तुमच्याकडनं असेल, कोणी दुसऱ्यांकडनं असेल, तर विसरून जायचं आणि त्याला पण फॉरगिव्ह करायचं. Forgive yourself also, forgive others also. तर मनात ठेवून घेऊन बसायचं नाही, त्यानं असं केलं तसं केलं म्हणून. सोडून द्या, जाऊ दे, गेले ते दिवस, आज व्यवस्थित आहे ना, ठीक आहे. त्यामुळे हे करायचं. काही लोक बघा आता भरपूर आहे, लहानपणी गरिबी होती ते तच उगाळत बसतात, आमचे लहानपणी का नाही एवढं असं होतं तसं होतं, आम्ही एकाच्याची पुस्तकं म्हणा तर हे वापरायचा, पेन्सिलीचे तुकडे करून वापरायचा, काही काही बोलत असतात. अहो सोडून द्या ना, आज हवं एवढं देवानं तुम्हाला दिले. म्हणून म्हणते मी, पहिली गोष्ट start living in the present. त्यामुळे काही तुमचे, अहो प्रत्येकाचे जीवनात का नाही असे प्रसंग येत असतात वर खाली. तुम्ही दवाखान्यात गेल्या वेळा ई सी जी काढताना बघितला असाल, कसं ई सी जी स्ट्रेट लाईनमध्ये असते का? नाही आहे. स्ट्रेट लाईनमध्ये कधी असते? आपण हे जग सोडून जातो तेव्हा, नाही ते तर वर खाली वर खाली होत असते. असंच आपल्या जीवनात पण चांगले दिवस येतात, तर कधी जरा तेवढे चांगले नसतात, पण नंतर परत चांगले दिवस येतात. सुख दुःख हे रात्रंदिवस असल्यासारखं असते. त्यामुळे हे सगळं विसरायचं आणि आनंदानं राहायचं. बघा तुमचे राहणीमानात, तुमचे चेहऱ्यावर सुद्धा खूप फरक पडतो. तुम्ही young आणि energetic दिसता. करून तरी बघा. Have a good day.